सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन शिर्डी येथे. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन शिर्डी येथे दिनांक 22 मार्च आणि 23 मार्च 2025 रोजी केले. यामध्ये दिनांक 22 मार्च प्रथम दिवशी अनेक मंत्री, नामदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते यांनी हजेरी लावली आहे व देवस्थान प्रमुख यांनी या 2 दिवसीय संमेलनाचे आयोजन वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र अध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी दिंडी सोहळा, उद्घाटन सोहळा, परिसंवाद सोहळा, संतांची मांदियाळी, हरिपाठ व भारूड असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.